जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज मस्त खमंग कढीपत्ता चटणी करणार आहे. पदार्थ चवदार बनविण्याबरोबर कढीपत्त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. पचनशक्तीसाठी, केसांसाठी, वजन कमी करण्यासाठी असे अनेक फायदे आहेत. आपल्या स्वयंपाकात कढीपत्त्याचा वापर आवर्जून केला जातो. असा फ्रेश कढीपत्ता घ्यायचा. कढीपत्ता धुवून घेतला. याचं पाणी पुसून पाणी सुकवून घेते. उन्हात ठेवायचा नाही, फॅनखाली सुकवून घ्यायचा. लोखंडी कढई लो फ्लेमवर गरम करायला ठेवली. यामध्ये अर्धा चमचा तेल, या चमच्याने 2 चमचे चना डाळ, या चमच्याने अर्धा चमचा तेल घेतलं. लो फ्लेमवर खमंग परतून घेते. चना डाळ सुती कापडाला स्वच्छ पुसून घेतली. डाळ खमंग भाजून घ्यायची. 2 मिनिटात अशी खमंग भाजल्या जाते. त्याच कढईमध्ये या चमच्याने 2 चमचे उडीद डाळ. उडीद डाळ सुती कापडाला स्वच्छ पुसून घेतली. चना डाळ भाजून घेतलेल्या तेलात ही डाळ भाजल्या जाते. उडीद डाळ लवकर भाजल्या जाते. डाळ भाजल्याचा मस्त सुवास येत आहे. अशी खमंग भाजून घ्यायची. उडीद डाळ काढून घेतल्यावर त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकून अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेते. खरपूस भाजायचे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. असे छान खमंग खरपूस शेंगदाणे भाजले गेले. काढून घेते. त्याच कढईमध्ये पाणी सुकवून घेतलेला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. थोडं तेल, त्यात एक मोठी वाटी भरून कढीपत्ता लो फ्लेमवर भाजायचा. भाजायला जास्त वेळ लागत नाही. कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. कढीपत्ता असा मस्त कुरकुरीत भाजून झाला. काढून घेते. कढईमध्ये अर्धा चमचा तेल, त्यात 9 ते 10 लसूण कड्या, 3 सुकी लाल मिरची परतून घेते. यात अर्धा चमचा जिरं. जिरं लवकर भाजल्या जाते म्हणून लसूण लाल मिरची परतून घेतल्यावर जिरं घ्यायचं. अर्ध्या मिनिटानंतर काढून घेते. या चमच्याने 1 चमचा पांढरे तीळ. तेल न टाकताच भाजायचे. कढई गरमच आहे, लवकर भाजल्या जाते. तीळ कढईमधून काढल्यावर 1 चमचा खोबरा किस, सुक्या खोबऱ्याचा किस आहे.
तेल न टाकताच भाजते. छान खरपूस भाजून घ्यायचा. हे सर्व थंड झाल्यावर मिक्सरमध्ये काढायचं आहे. अशा साध्या सोप्या पौष्टिक recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe शेअर करा, प्लीज एक लाईक करा. यामध्ये चवीनुसार मीठ, भाजलेला कढीपत्ता हे मिक्सरमध्ये जाडसर काढायचं. पाणी न टाकता असं मिक्सरमध्ये जाडसर काढून घ्यायचं. दररोज एक चमचा आरोग्यदायी कढीपत्ता चटणी जेवणात असायलाच पाहिजे. खमंग पौष्टिक चवदार कढीपत्ता चटणी तयार आहे. मोठ्यांबरोबर लहान मुलांनाही आवडेल अशी करून बघा. साधी सोपी recipe आहे. इडली डोसाबरोबर खाऊ शकाल अशी भरपूर दिवस टिकणारी कढीपत्ता चटणी एकदा करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.